वाढदिवसानिमित्त एक नोव्हेंबर शनिवार रोजी वाढदिवसानिमित्ताने एक नोव्हेंबर शनिवार रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा येथे शिवसेना युवासेना निर्धार मेळावा आणि शेतमाल तारण कर्ज योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या महत्वाच्या उपक्रमांचा शुभारंभ करण्यात येणार आहे या भव्य निर्धार मेळाव्यास पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री माननीय श्री गुलाबराव पाटील हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत तसेच माननीय श्री चंद्रकांत सोनवणे माननीय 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 श्री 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 चंद्रकांत पाटील पाटील अमोल शरीष चौधरी माननीय श्री भाऊसाहेब चौधरी माननीय श्री सुनील चौधरी डॉक्टर प्रियंका पाटील माननीय श्री वासुदेव पाटील माननीय श्री विष्णू भंगाळे आणि सो सरिला माही यांची देखील प्रमुख उपस्थिती लाभणार आहे शेतमाल तारण कर्ज योजना शेतकऱ्यांसाठी दिलासा घसरत्या बाजारभावात शेतकऱ्यांना बाजरी मक्का गहू चना हळद व कानुशी या पिकांचा समावेश आहे शेतमालाच्या चालू बाजारभाव किंवा आधारभूत किमतीपैकी जी किंमत कमी असेल त्या किमतीच्या सत्तर टक्केपर्यंत तारण कर्ज मिळणार असून केवळ महिन्यांच्या कालावधीसाठी कर्ज उपलब्ध राहील याशिवाय कर्ज मिळणार आहे यासाठी आवश्यक कागदपत्रे बखार महामंडळ पाचोरा येथील शेतमाल तारण पावतीसाठी चालू पिकाचा सातबारा उतारा शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर आधार कार्ड बँक पासबुक यांच्या झेरॉक्स प्रती दोन पासपोर्ट साईज फोटो आवश्यक असून या योजनेबाबत अधिक माहितीसाठी पाचोरा भडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीशी संपर्क साधावा सर्व मान्यवरांचे कार्यक्रमाचे आयोजन सभापती उपसभापती व सर्व संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगाव यांनी केले असून मोठ्या उत्साहात तयारीत सुरू आहे शेतमाल तारण योजना आहे ना आपल्या हाती मग घसरत्या बाजारभावाची नको मनात भीती